अनगर गावातील महिला उज्ज्वला थिटे यांनी आपल्यावर होत असलेल्या अन्यायाबाबत पत्रकार परिषद घेऊन व्यथा मांडली आहे. दखल घ्यायला कोणीच तयार नाही, अशा शब्दामध्ये त्यांनी गांभीर्य व्यक्त केलं.
मोहोळ तालुक्यातील अनगर गावातील उज्ज्वला महादेव थिटे या महिलेनं तिच्यावर तसेच तिच्या कुटुंबावर होणाऱ्या अन्यायाबाबत पत्रकार परिषद घेऊन व्यथा मांडली. हिंदी, मराठी, तेलुगू चित्रपटात मांडण्यात येणाऱ्या छोट्या गावातील पुढाऱ्याच्या दहशतीच्या कथेला साजेशीच या महिलेची व्यथा आहे.
अनगरची गेली 22 वर्षाची रहिवासी आहे. राजन पाटील आणि त्यांच्या दोन्ही मुलांनी माझ्या आणि माझ्या मुलावर खूप अन्याय केलेला आहे. फक्त माझ्या मुलाला शिवजयंतीला काही लोकांनी खांद्यावर उचलून घेतलं, तेवढा एकच राग त्यांनी मनात धरून माझ्या मुलावर खोटी ॲट्रॉसिटी केली. त्याचं वर्ष वय त्यावेळेस 17 वर्ष 7 महिने होतं. त्यावरून परत त्याच्या शाळेच्या दाखल्यानंतर त्याच्या ॲट्रॉसिटीचा असा गुन्हा टाकलेला आहे की त्याच्यामुळे माझ्या मुलाला कुठलाही कॉलेज तिथे ॲडमिशन देत नाही आहे. नंतर मी त्यांची पोलीस केस तक्रार केली आहे मोहोळ पोलीस स्टेशनला, तर पूर्ण पोलीस स्टेशन, पूर्ण SP, DYSP सगळे, आता बोलू शकत नाही, पण ऑल पूर्ण पोलीस स्टेशन करप्ट आहे आणि पूर्ण त्यांनी ते त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहे. ज्या ज्या वेळेस मला 12-12 तास, 7-7 तास, 8-8 तास बसवून घेतलं गेलं, तर ते CCTV footage देखील राजन पाटील यांनी पूर्णपणे का स्टोरेजमधून कालबाह्य केलेलं आहे.
विशेष म्हणजे आपल्याला पोलीस, स्थानिक लोकप्रतिनिधी, गावकरी, मानवी हक्क आयोग, महिला आयोग इतकंच काय तर मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि विरोधी पक्षसुद्धा न्याय देण्यास तयार नाही. आपल्या व्यथेसंबंधात केवळ आता आमदार बच्चू कडू किंवा मराठा समाजाचे नेते जरांगे पाटीलच न्याय देतील या अपेक्षेवर आपण असून काहीच न झाल्यास आत्महत्येशिवाय पर्याय नाही असं या महिलेनं सांगितलं.
मी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेबांची भेट घेतली. त्यांनी मग माझी न्यूज हिवाळी अधिवेशनामध्ये लक्षवेधी लावतो म्हणले, तर त्यांनीही लावली. ही 635वा मला नंबरही भेटलेला होता हिवाळी अधिवेशनामध्ये. तर सोलापूर जिल्ह्यातील एका माजी आमदाराने त्यांना सांगितलं की ते आपल्याला पुढे जाऊन राजन पाटील यांचा हातभार लागू शकतो, की त्यांना आपल्याला गरज आहे आपल्याला त्यांची, आणि तो प्रश्न घेऊ नका. तारांकित लागलेला प्रश्न देखील एका विद्यमान महिला आमदाराने, माजी आमदाराने, महिला आमदाराने प्रश्न तिथं जाऊ दिला नाही. आता त्या सध्याच्या खासदार आहेत.
आता पुढचं पाऊल काय नाही?
आता पुढचं पाऊल आहे की सगळीकडे फिरून झाले, DGP madam झाले, CP झाले, अधीक्षक झाले, आयुक्त झाले, ऑल ठिकाणी फिरून झालेली मी, तरीही दाद मिळत नाही. शेवटी बच्चू कडू साहेबांनी मला सांगितलं की ताई, मी तुमच्या पूर्णपणे पाठीशी आहे. तुमचं जर आता कोणी गुन्हा नोंद करत नाही, तुम्ही 1 वर्ष झालं पळत आहात इकडे तिकडे. मी पुण्याला आता सध्या राहत आहे, कारण ह्या राजन पाटीलनं घरात वस्तू ठेवली नाही, डोक्यावर छप्पर ठेवलं नाही, शेतात एक वस्तू ठेवलेली नाही आहे, मुलावर ॲट्रॉसिटी केली आहे, आम्हाला जीवे मारण्याची धमकी आहे, वारंवार 150-200 माणसांचा जमाव आला मारण्यासाठी येत आहे. त्यासाठी आम्ही पुण्याला आहे. सरळ बच्चू कडू साहेबांनी सांगितले की तुम्ही प्रेस घ्या आणि तुम्ही सरळ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही 2000 महिला घेऊन येतो तुमच्यासोबत आणि आपण थाळीनाद आंदोलन करूया. मग आता मी CP सरांना, SP सरांना आणि जिल्हाधिकारी सरांना त्यांना आता मी विनंती करते की तुम्ही राजन पाटील यांच्यावर जर आता गुन्हा जर दाखल नाही केला तर मी बच्चू कडू भाऊंसोबत, प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू भाऊंसोबत महिला घेऊन आंदोलन करणार आहे.